नंतरची बातमी ती भारतासंदर्भातली. चीनमध्ये शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या निमित्तानं जागतिक स्तरावर भारताचा किती दबदबा आहे हे पाहायला मिळालं. इतकंच नाही तर भारत आणि विशेषतः मोदी आणि पुतीन यांची मैत्री किती घट्ट आहे हे जगानं पाहिलं आणि त्याचबरोबर जगानं आणखी एक गोष्ट पाहिली, ती म्हणजे जागतिक स्तरावर भारताचा शत्रू असलेल्या पाकिस्तानची काय स्थिती आहे हे देखील साऱ्या जगानं पाहिलं. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
पहलगाम में टेररिज्म का बहुत ही घिनौना रूप देखा।
दहशतवाद सहन केला जाणार नाहीच असा ठाम इशारा पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला दिला. SCO समिटच्या निमित्तानं आशिया खंडातील लहान मोठे देश चीनमध्ये एकत्र आले. याच समिटमधनं भारतानं पाकिस्तानला दहशतवादी कुरापती आवरण्याचा सल्ला दिला. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्ताननं दहशतवादाशी संबंध नसल्याचा आव आणला. शेवटी भारतानं ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानात घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यानंतर पाकिस्ताननं भारताविरोधात युद्ध छेडलं, तेव्हा भारतानं पाकचे 13 एअरबेस नष्ट करून चांगलाच धडा शिकवला. यानंतरही पाकिस्तानी सैन्य आणि नेते विजयी आविर्भावात जगासमोर जात होते, पण प्रत्यक्षात जगासमोर पाकिस्तानची प्रतिमा धुळीस मिळाली आहे आणि याचीच प्रचिती देणारा हा व्हिडिओ. पंतप्रधान मोदी आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन एकत्र दिसत होते. SCOच्या मंचावर मोदी आणि पुतीन एकत्र वावरत होते. मोदी आणि पुतीन हातात हात घालून आपल्या मैत्रीचं प्रदर्शन करत होते आणि तिथेच पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ तिरक्या नजरेनं या दोन्ही नेत्यांना पाहत होते. SCO समिटमध्ये सहभागी देशांनीही पहलगाम हल्ल्याची निंदा केली. दहशतवाद आणि विकास एकाच वेळी शक्य नाही अशी भावना सर्वांनी व्यक्त केली. SCOच्या घोषणापत्रात सदस्य देशांनी पहलगाम हल्ल्याविरोधात कठोर शब्दात निंदा केली. पहलगाम हल्ल्यातील मृतक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी संवेदना व्यक्त केल्या आणि सीमेपलीकडून दहशतवाद सहन केला जाणार नाही असं स्पष्ट केलं. दहशतवाद, अलगतावाद आणि उग्रवादाला कोणत्याच देशाकडनं मान्यता मिळणार नाही. शिवाय दहशतवादाविरोधी लढाईत दुहेरी भूमिकाही चालणार नाही असंही एकमताने मंजूर करण्यात आलं. हा इशारा फक्त पाकिस्तानसाठी नव्हता, तर भारत पाकिस्तान युद्धादरम्यान पाकिस्तानला छुपी मदत करणाऱ्या चीनसाठी देखील गर्भित इशारा होता.
पहलगाम में टेररिज्म का बहुत ही घिनौना रूप देखा।
इस दुख की घड़ी में जो मित्र देश हमारे साथ खड़े रहे, मैं उनका आभार व्यक्त करता हूं. यह हमला केवल भारत की अंतरात्मा पर ही आघात नहीं था, यह मानवता में विश्वास रखने वाले हर देश, हर व्यक्ति को खुली चुनौती थी. ऐसे में प्रश्न उठना स्वाभाविक है, क्या कुछ देशों द्वारा आतंकवाद का खुलेआम समर्थन हमें स्वीकार्य हो सकता है? एक्सलेंसी, हमें स्पष्ट रूप से और एक स्वर में कहना होगा कि आतंकवाद पर कोई भी डबल स्टैंडर्ड स्वीकार्य नहीं होंगे.
मोदींनी फक्त भाषणातनं नाही तर कृतीमधनंही आपली नाराजी व्यक्त केली. फोटो सेशन नंतर मोदी दोन देशांच्या प्रमुखांना सोडून सगळ्या नेत्यांना भेटले. मोदींनी शहबाज शरीफ आणि तुर्कीचे राष्ट्रपती रेचेप तय्यब एर्दोगन यांच्यापासून ते लांबच राहिले. फोटो सेशन नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेपाळचे पंतप्रधान KP Sharma Oli, ताजिकिस्तानचे राष्ट्रपती इमोमाली रहमान, इजिप्तचे PM Mustafa Madbouly, बेलारूसच्या राष्ट्रपतींसह अन्य नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. पण शहबाज आणि एर्दोगन यांच्याकडे दुर्लक्ष केलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानचे संबंध आणखी बिघडले आहेत. तुर्कीनं पाकिस्तानला ड्रोनसह अन्य शस्त्रास्त्र दिली आणि त्याचा राग भारतीयांच्या मनात कायम आहे.
ग्लोबल साऊथचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करणारे देश म्हणून चीन, रशिया आणि भारताकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. आतापर्यंत वेस्ट डॉमिनन्स म्हणजेच पश्चिमेकडच्या अमेरिका आणि युरोप यांचं वर्चस्व असणाऱ्या आंतरराष्ट्रीय पटलावर जर भारत, चीन आणि रशिया एकत्र आले तर खऱ्या अर्थानं ईस्ट डॉमिनन्स म्हणजेच पूर्वेकडच्या या देशांचं सुद्धा वर्चस्व प्रस्थापित होऊ शकतं. कागदावर जरी या गोष्टी महत्वाच्या त्या ठिकाणी वाटत असल्या तरी सुद्धा भारत आणि चीन यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मतभेद आहेत. आतापर्यंतचा चीनचा इतिहास पाहता भारत विरोधी कारवायांसाठी तो पाकिस्तानला, त्याचबरोबर भारताच्या सभोवताली असणाऱ्या देशांना नेहमी त्या ठिकाणी मदत करत असतो. ऑपरेशन सिंदूर मध्ये सुद्धा इंटेलिजन्स शेअरिंग, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रास्त्रांची मदत ही चीननं पाकिस्तानला त्या ठिकाणी केली होती आणि म्हणूनच भविष्यामध्ये चीन सोबतचे भारताचे संबंध खरोखर सुधारतील का याविषयी एक प्रश्नचिन्हच आपल्या समोर आहे.
भारत आणि रशियाची मैत्री भक्कम आहे, पण चीन आणि पाकिस्तानबाबत भारत प्रत्येक पाऊल जपून टाकतो. गेल्या काही दिवसात चीन भारत संबंध सुधारत आहेत, ज्यामुळे भविष्यात भारत, रशिया आणि चीन अशी त्रिशक्ती निर्माण होऊ शकते. पण या संबंधात पाकिस्तानच्या रूपानं मिठाचा खडा पडणार नाही याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. Bureau report, NDTV Marathi.